Hello friends, कसे आहात सगळे? तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या marathi Vlog चॅनलमध्ये. आणि आपण मागच्या वेळेस जो जेजुरीचा व्हिडिओ होता ना तो इथे स्टॉप केला होता आणि इथूनच आता स्टार्ट होतोय. तर आपण निघालो आहोत मोरेश्वर मोरगावच्या मोरेश्वराला, जिथे खूप जुना इतिहास आहे. आणि इथे आम्ही आलो तेव्हा पहिल्यांदा अगोदर पेढे घ्यायचे होते, पण पेढे म्हटलं येताना घ्यावा. नंतर मग ताट घेतलं जे पन्नास ते साठ रुपयामध्ये आपल्याला मिळतं. त्याच्यामध्ये नारळ, दुर्वा, फुलं आणि जे तिळगुळ असतं ते गोड प्रसाद म्हणून असतं तेवढं मिळतं. आणि हे आहे त्याच्या पायऱ्या मोरेश्वराच्या. तर खूप जुना प्राचीन असं पेशवेकालीन इतिहास इथे आहे. आणि आम्ही जे चप्पल आहेत ना ते बाहेरच काढल्या होत्या. काही काही जण तिथे चप्पलेचं स्टँड पण आहे आतमध्ये. खरं तर मंदिराच्या आतमध्ये चप्पलचं स्टँड नसावं, पण तिथे त्यांनी ठेवलेलं आहे डाव्या साईडला. मंदिराच्या समोर मूषक आणि नंदीसुद्धा बसवलेला आहे. तर नंदी असायचं एक इतिहास असा आहे की नंदी एका रथातून जेव्हा चालला होता तेव्हा मंदिरामध्ये बाप्पाच्या मंदिराच्या जवळ आल्यावर त्या रथाचे चाक मोडले आणि नंतर ते चाक मोडल्यावर तो नंदी तिथेच बसवला गेला. म्हणून अशी मान्यता आहे की नंदी समोर बसवलेला आहे ह्या गणपती बाप्पाच्या. नंतर आम्ही प्रवेशद्वारातून आत आलो तेव्हा एकदम असं आश्चर्यचकितच झालं की पहिल्यांदा इतक्या जुन्या काळातलं मंदिर पाहते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अष्टविनायकापैकी मोरेश्वर हे सगळ्यात पहिला गणपती आहे ज्याचं दर्शन पहिलं घेतलं जातं आणि सगळ्यात शेवटीही गणपतीचं दर्शन घेतलं जातं. आणि दीपमाळा ह्या दोन्ही साईडला आहे बाप्पा बाप्पाच्या मंदिराच्या बाहेर. आणि तुम्ही बघू शकता तिथूनच जाण्याचा रस्ता आहे. मोरगावच्या मध्यभागी हे मोरेश्वराचं मंदिर आहे आणि या मंदिराच्या चारही बाजूला मनोरे आहेत. आणि मोगल काळामध्ये या देवळावर आक्रमण होऊ नये म्हणून या देवळाला मशिदीसारखा आकार दिलेला आहे, जो पन्नास फुटाच्या या देवळाला संरक्षण भिंतसुद्धा आहे आणि चार प्रवेशद्वार आहेत. आणि आतमध्ये अशा दोन दीपमाळा आहेत ज्या तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आहेत, त्या दोन्ही बाजूला दिसतात. आणि इथे प्रत्येक देवळी इथे अशी बनवलेली आहे, जवळजवळ बारा देवळी बनवलेली आहे आणि प्रत्येक देवळीमध्ये एक एक छोटंसं गणपती बाप्पाचं मंद मूर्ती आहे आणि प्रत्येक मूर्तीला छान वेगवेगळे अशी नावं दिलेली आहेत आणि खूप छान आखीव रेखीव असं हे मंदिर आहे. आणि हे मंदिर पूर्ण काळ्या दगडाने बनलेलं आहे. आणि इथे ना संभाजीनगरच्या शाळेतील सहलसुद्धा त्या रात्री आली होती, पण आम्ही इथे रात्री आठ वाजता गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आलेलो होतो. तर या मंदिराची जी वास्तुशैली आहे ना ती पेशवे काळांनी पेशव्यांनी खूप छान प्रकारे अशी केलेली आहे आणि पूर्ण त्याचा इतिहासच घडावा या दृष्टिकोनातूनच अशी केलेली आहे. अजूनही त्या इथल्या बांधकाम जे आहे ते पूर्ण लाकडामध्ये आणि लाख या नावाच्या लाकूड जे आहे ते इथे वापरलेलं आहे आणि खूप छान प्रकारे आहे. फक्त इथे पॉलिश केली जाते या लाकडाला बस, आणि पूर्ण उठावदार असं दिसतंय, तुम्ही बघू शकता. पूर्ण ही माडी जी आहे त्या माडीतून माडीच्या वरून गणपती बाप्पाला जाण्यासाठी रस्ता आहे.
आणि सर्व शाळेतली आलेली मुलं जी आहेत ना ती जल्लोषामध्ये गणपती बाप्पाचं नाव हे असं खूप जोरात घेऊन ओरडून त्यांचा आनंद व्यक्त करत होते. आणि खरंच हे इतकं सभामंडपासारखं मंदिर मी पहिल्यांदा बघितलं. म्हणजे मी माझ्या पूर्ण आयुष्यामध्ये मी पहिल्यांदा मोरगावला आलेली आहे आणि इतकं सुंदर झुंबर वगैरे इतके छान लावलेत त्या मंडपामध्ये. आणि मला खरंच पूर्ण नक्षीकाम आणि बांधकाम खूप आवडलं. आणि आखीव रेखीव कोरीव काम जे आहे ना ते पण खूप छान केलेलं आहे पूर्वजांनी, इथल्या पेशवेकालीन लोकांनी. आणि खरंच म्हणतात ना ते जुनं ते सोनंच असतं, तर तसंच दिसतं हे. आणि बघा ना तुम्ही किती छान वाटतं हे लांबूनसुद्धा, की इथून हालूच वाटत नाही, की दिवसासुद्धा किती छान वाटतं. चला तर आम्ही इथून ह्या माडीवरून ना खाली उतरलो की डायरेक्ट आम्ही मंदिरामध्ये जाणार आहोत आणि मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. तर तिथे सुद्धा इतकं छान लाईनशीर व्यवस्थित एकदम गोंधळ न करता छान प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे. फक्त जास्त वेळ तिथं उभं नाही राहून देत गणपतीच्या समोर, कारण सगळ्यांचं दर्शन झालं पाहिजे. आणि तिथला तो कासव पण आहे ना जो मंदिराच्या समोर आहे, ते पण एकदम छान आणि वेगळाच फरशीचा आहे जो बसवण्यात आलेला आहे तिथे. आणि आणि तुम्ही बघू शकता ना इथे पेशवेकालीन लोकांनी इतक्या छान प्रकारे हे ज्या कड्या वगैरे तो आपण बघतो ना, आपल्याला बघायला सुद्धा भेटत नाही, इतकं छान नक्षीकाम केलेलं आखीव रेखीव. आणि हे पूर्ण दगडामध्ये बांधकाम आहे हे, जे इतके वर्ष झाले की त्या दगडाला अजिबात कुठे कोच दिसत नाहीये की काहीच नाही, इतकं आखीव रेखीव आहे. आणि पूर्ण काळ्या पाषाणातला दगड इथे वापरलेला आहे. आणि खूप छान असं दर्शन आमचं इथे झालेलं आहे. म्हणूनच ना या मोर गावामध्ये मोरांची संख्या जास्त आहे, मोराचे गाव म्हणून प्रचलित आहे. आणि इथे सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची ही गणपतीची जी आरती आहे ना ती समर्थ रामदासांनी याच मोरेश्वर मंदिरात रचली असावी असं म्हणतात. तर तुम्हाला थोडक्यात वर्णन सांगायचं म्हणजे बैठी डावी सोंड असून या मूर्तीच्या डोके डोळ्यात आणि बेंबीमध्ये हिरे बसवलेले आहेत आणि कपाळावर नागराजाचा फणा आहे. मूर्तीच्या डाव्या आणि उजव्या बाजूला रिद्धी सिद्धी आहे आणि एक पितळाची मूर्ती व पुढे मयूर आणि मूषक वाहन आहे असे म्हण असे आहे. तर अशी आख्या आहे की पूर्वी सिद्धू नावाचा जो असुर आहे ना त्यांनी खूप हाहाकार माजवला होता आणि त्याचा हाहाकार फार स्वर्गापर्यंत गेला होता. स्वर्गातल्या इंद्राला सुद्धा त्यांनी सोडलं नव्हतं. सगळ्या देवांनी गणपतीची आराधना केली आणि त्यांना प्रार्थना केली की ह्या असुरापासून आम्हाला मुक्ती मिळवून द्या. तेव्हा मग गणपती बाप्पांनी मयुरावर बसून मयुरावर आरूढ होऊन त्या सिद्धीचा सिद्धू सिंधूचा वध केला आणि नंतर त्याचे तीन तुकडे करून एक जो मस्तकाचा तुकडा आहे ना तो इथेच पडला होता, जो जिथे मोरे मोरगाव आहे आणि जिथे गणपती वसलेले आहेत. आणि पेशवे काळामध्ये मोऱ्या गोसावी यांनी हे गणपतीचं मंदिर जे आहे ना ते याचा वसा त्यांनी घेतला, अखंड वसा त्यांनी घेतला होता. जे गणपतीचे पुजारी तेच होते, त्याच्यामुळं त्यांच्या नावावर पूर्ण मोरया गोसावी असं नावसुद्धा या गणपतीला देण्यात आलं आहे. तर अशी थोडक्यात छोटीशी माहिती तुम्हाला मी सांगितली आहे. आणि इथे सुद्धा दोन हजार पाच साली हे कोण इनामदार असतील त्यांनी हे सिद्धिविनायकाचं मंदिर इथे स्थापन केलेलं आहे. आणि जे ते आपल्या इच्छेप्रमाणे आपल्या मनात मनाची इच्छा पूर्ण झाली असेल तर त्या इच्छेप्रमाणे आपण जे आहे ते मनातलं पूर्ण करतो. आणि तसंच त्यांनी काही स्थापन केलं असेल जे इथं सिद्धिविनायकाचं मंदिर तुम्ही बघितलं आहे तिथे. आणि इथे व्ही I P पासद्वारे तुम्हाला डायरेक्ट आतमध्ये दर्शन मिळतं. तर आम्ही काही तिथून गेलोच नव्हतो. आणि हे बघा असे छोटे छोटे कोनारे आहेत, असे खूप छान वाटतं इथं जाताना येताना पाहून. आणि इतकी स्वच्छता आहे ना, तुम्हाला एक छान छोटासा कागदाचा तुकडासुद्धा दिसणार नाही. काही काही मंदिरामध्ये अत्यंत अस्वच्छ काही काही ठेवतात लोकं. आणि हे आहेत सद्गुरू महाराज, जे मला एवढं त्यांच्याबद्दल काही माहिती नाही. आणि बाहेर निघताच इथे एक चॅरिटीचं छोटंसं ऑफिस आहे जे चिंचवडचं मोरगावचं ग्रामस्थांचं आहे. आणि बघा तुम्ही किती छान हा सभामंडप दिसतो आहे आणि खरंच मला खूप आवडलं. पुन्हा एकदा बाप्पाने जर आणलं मनात तर नक्की बाप्पाची आणि आमची गाठ होणार आहे. आणि इथे दुर्वा आणि फुल राहिलं होतं व्हायचं, तर ते मग इथे छोट्या गणपती बाप्पाला वाहिलं. आणि इथे मंदिराच्या बाहेरच्या बाजूला दोन्ही कोनाऱ्यामध्ये ना मोद आणि प्रमोद अशा दोन छोट्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत. आम्ही निघणार तोच बाप्पाने आरतीसाठी आम्हाला थांबून घेतलं आणि पुढे निघणार तोच मी परत दोन पावलं मागे फिरून बाप्पाचा फोटो काढण्यासाठी थांबले, पण काही एवढा खास फोटो आला नाही. असो, हा योग पुन्हा येईलच माझ्या नशिबात. आणि तिथून आम्ही निघालो आणि इतकं छान मंदिर असं आखीव रेखीव होतं, मला माहिती नाही जैन मंदिर असेल कदाचित. आणि नंतर तिथून आम्ही जवळजवळ थोडं पुढे आलो पार्किंगच्या तिथं आणि चहा प्यायला विसावलो. तर चहा वगैरे घेतला, इतका छान चहा बनवला होता त्या काकांनी. आणि खरंच मला अजूनही खूप आश्चर्य वाटतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये काही दुकानांमध्ये ना ही छत्रपती राज्याभिषेक जो शिवराज्याभिषेक आहे ना त्याचं क्वचित फोटो आपल्याला पाहायला मिळतात. पण खरंच मला खूप अभिमान वाटला इथे. चहाचा असा छोटासा आस्वाद घेतला आणि सगळं शरीर मोकळं झाल्यासारखं वाटलं आणि खूप फ्रेश वाटलं. आणि डो थोडीशी भूक जी आहे ना ती थोडी पुढे अर्धा तास पुढे पण नेली त्या चहामुळे. आणि चला तर मग आम्ही आता गाडीत बसलोय आणि निघालोय परतीच्या प्रवासाला. म्हणजे पुन्हा आपल्या घराकडे वळण्याची ओढ एक वेगळीच असते जेव्हा आपण कुठेही जातो तेव्हा. आणि काही किलोमीटर अंतरावर जेव्हा गेलो ना तेव्हा ही सोन्याची जेजुरी जी आहे ना ती एकदम लांबून डोंगरावर किती छान असं दिसत होती ना, खरंच एकदम चमचम करत होती. आणि हे दृश्य पाहण्यासाठी ना आपण जेव्हा प्रत्यक्ष जाऊ ना तेव्हाच हा आनंद आपल्याला उपभोगायला आणि अनुभवायला मिळतो. आणि नंतर आम्ही आलो इथे कात्रजमध्ये बोपदेव माची या हॉटेलमध्ये. तर खूप छान आणि हायजीन हॉटेल आहे तिथे. आणि तुम्हाला खरं म्हणजे हे ठिकाण जे आहे ना जेजुरी आणि मोरगावचं, ते पुण्यापासून हडपसर सासवड जेजुरी मार्गे चौसष्ट किलोमीटर अंतरावर आहे. तर प्रत्येकाने यावं आणि आपलं कुलदेवाचं दर्शन घ्यावं आणि तिथून मोरेश्वराचं दर्शनसुद्धा घ्यावं. खूप सुंदर आणि छान असं रात्रीचं आमचं दर्शन पण झालं आणि प्रवास पण सुखकर झाला. आणि नंतर आम्ही इथे जेवायला थांबलो आणि मी पहिल्यांदा अगोदर ग्लासचाच व्हिडिओ काढला, मला खूप आवडला. तर चला इथे जेवण वगैरे सगळं झालं आणि नंतर आम्ही शेवटी लास्टमध्ये आईस्क्रीम वगैरे मागवली आणि आईस्क्रीम खाऊन झाली आमची, कारण मी नव्हती घेतली पण मुलांनी घेतली होती आईस्क्रीम. तर बाप्पाच्या मंदिरातली छोटीशी भेट म्हणून एक फोटो घेऊन चाललो आहोत आम्ही आणि तुमच्याशी पण त्याची शेअर करते. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटूयात आपण अशा एका छान छान नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाय.